अगं कोणा पायी? तुझ्या पायी माझं लग्न नाही जुडे बापू, कारण जेती गेला तेती चार चौकात माझ्या नावाचा असा डपरस वाजवत राहते, मग कोण लग्न करल माझ्या बरं?
तुझ्या बाई तुझ्या बायकोना पानठेल्यावर बसावची उजागरी नाही राहिली मला. त्या पानठेल्यावर जातो, त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवलीस. कोमले, गावातले लोक तुझ्याबद्दल का म्हणतात माहित आहे?
कोण होत का का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तो एखाद्या टिलिंग वाजवताना पाणी पोचड दूध विकते तो तरी सांगत होता, संपत भाऊ तुझ्या पोरीला घरी जेवायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणतात.
तर मग तुला माहित आहे ना बापू, मला ते आलू वांग्याची भाजी आणि दह्याची कढी किती आवडते.
तर घरी खाना वा, लोकांच्या घरी खायला जातेस. आणि त्या बोडी झोकावची काय गरज होती? ते सरपंचीन मिरी म्हणत होती, ज्या बोडीत म्हणते साऱ्या गावाचं सडला पाणी जाते, ते तर तुझी पोरगी मच्छ्या झोका बोटऱ्या झोका म्हणत होती म्हणते.
ते मिरीनं फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंच झाली तर नवऱ्याला सोडलं न बापू, पण खरा नाही सोडलं. हा, आणि तो एखाद्या घरचे घरही लोक जेवायला जातात, असे डब्बे भरभर.